नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. घराणेशाहीला कंटाळून मी भाजपचा पदाचा राजीनामा देत आहे. भाजपच्या मोठ्या नेत्यांनी घेतलाय महत्त्वाचा निर्णय. मित्रांनो, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात भाजपनं फोडाफोडीचं राजकारण केलं आणि संपूर्ण राजकारणाचा चिखल केला. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली आणि त्यानंतर भारतीय जनता पक्ष लोकसभेला सामोरं गेली. मात्र लोकसभेत भारतीय जनता पक्षाला पुरेसे यश मिळाले नाही. मात्र आता भाजपला फोडाफोडीची शिक्षा मिळायला सुरुवात झाली आहे, कारण दररोज एक नवीन नेता भाजपला सोडचिठ्ठी देताना आपल्याला बघायला मिळत आहे. अशाच एका नेत्याने भाजपचा पदाचा राजीनामा दिला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत पिंपळनेर परिसराचे माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला आहे. चिंचवड विधानसभा क्षेत्रात पक्षात लोकशाही नसून केवळ घराणेशाही असल्याचा आरोप त्यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलेल्या पत्रात केला आहे. या पक्षाने भाजप शहराध्यक्षपदी शंकर जगताप यांना बसवले, परंतु पक्षाची कार्यकारिणी करताना त्यांनी ताकदवर माजी नगरसेवक कार्यकर्त्यांना जाणून बुजून बाजूला ठेवले. चिंचवड विधानसभेत पक्षात लोकशाही नसून घराणेशाही आहेत. मी शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या कार्यपद्धतीला वैतागून भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देत आहे. माझ्यासारखे अजून काही माजी नगरसेवक, जवळपास 15 नगरसेवक देखील भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याचं त्यांनी व्यक्त केलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? भाजपमध्ये आता फुटीला सुरुवात झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.